Welcome back to new
vlog guys. आज आम्ही चाललोय होलीसाठी सावधान.
माझ्यासोबत आहे साई रांजणे बॉय.
शेतातून चाललंय आहे. कोण कोण येतं? सिद्धू,
इथल्या ओमकार. कोण कोण आहे? तिघच. नाही नाही, ते तर असेल. मग फोन आवाज आला ना त्याचा.
बाहेर चाललंय मस्तपैकी आयतीत.
साहिल चाललंय पुरं. साहिलच्या मागं मी, तिथे तिघ. ते ओमकार.
हो. सिद्धू शेठ.
आला नवीन मेंबर बबल्या शेठ उर्फ बॉडी बिल्डर. आता काय आम्ही चाललोय काट्या गोळा करायला सुकलेल्या. तर जाऊया आपण मस्तपैकी काळ्या बिळ्या गोळा करू आणि घेऊन जाऊ. आणि आपल्यावर आहेत निलेश भटकर
कुठल्या गाण्याच्या? इथं आहेत त्या घ्यायच्या का सुकलेल्या दमादम पायाने.
कार्य दोन.
तर इकडं बघतो भेटल्यात का, भेटलं तर घेऊन जाऊ. माझ्यावर सिद्धू
उर्फ निलेश.
सिद्धू मासा वगैरे कमी आहे तो. कुठलं दिसत तुला सुकलेल्या? या इथं आहेत आहेत. काही सुकलेल्या काय.
गाईज, आम्हाला भेटल्या कार्या, सिद्धूने घेऊन चाललंय.
कार्या तर इथून तिकडच्या कार्या गोळा करून जाऊ डायरेक्ट गवत घेऊन ओली मालाव. सिद्धू.
तिकडे सिद्धेशना बाबल्याला झावल्या बांधतात, तर ते खेचत खेचत नेतील.
मस्त इथं सिद्धू
इथे सिद्धू पण भारा बांधतोय. टाईट आहे एकदम कचाकच.
<laughs>
काय नाही, एक्सपेरिमेंट करतो रे. कर बंद, बंद कर, कर बंद.
होलीचा सगळा सामान इथं आणून ठेवलेला आहे. तर रात्री आपण होली इथं लावून पेटवूया. गाईज, होली मस्तपैकी रचून पेटवलेली आहे, बघू शकतात तुम्ही. गाईज, ही आहे रहाटोली गावातली चौथी होली, चौथ्या दिवसाची होली आहे. 9व्या आणि 10व्या दिवसाची होली असते, ती भरपूर मोठी असते. ती बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
वायफाय का? आमची लाईन बंद होईल, आमच्याच मागून आली.